नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. बघा, लोकसभेच्या निवडणुकीचा चौथ्या टप्प्याचं मतदान आज सुरू आहे आणि या मतदानाच्या दिवशी जे आरोप प्रत्यारोप चालू आहेत ना, खरंच काय काय होऊ शकतं निवडणुकीमध्ये. आणि आजचा योग असा की आपल्या देशाचे एकूण अतिशय स्वतःला विश्वप्रवक्ते समगण समजणारे संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंची मुलाखत घेतली आहे आणि ती मुलाखत प्रसिद्ध केली. अर्थात मुलाखत कुठं छापली आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि मग एकमेकाचं कौतुक करण्यामध्येच ती मुलाखत दुसरं काय असणार आहे. ही मुलाखत म्हणजे उद्धव ठाकरे हे त्यांच्यासारखा जगात माणूस नाही असं कौतुक करणार आणि मोठाले शब्द त्याच्यामध्ये लिहिले जाणार. मग त्यात उद्धव ठाकरेंनी काय आरोप केले की भाजपला अजूनही हिंदूंचा पक्ष असं लोक मानत नाहीत. आता हे विधान वादासाठी आपण गृहीत धरलं की लोक मानत नाहीत, मग मानतात कोणाला? उबाठाला मानतात की ज्या निवडणुकीमध्ये आत्ताच्या त्यांनी असं सांगितलं जाहीरपणे, मुस्लिम लोक आमच्याकडे यायला लागलेत आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत असं ते म्हणतायत. बघा, म्हणजे ज्यांच्यासोबत मुस्लिम लोक मतासाठी येत आहेत त्या पक्षाला हिंदूंचा कैवारी असं लोक म्हणतायत का? आपण काय बोलतोय, त्याचे आधार काय आहेत, याचं यांना भानही असत नाही. बघा, अगदी कालपासून सगळ्या चॅनलला सध्या काय चालू आहे, भाजपचे पैसे घेताना पैसे वाटप करत असताना पकडण्यात आलं, यांच्या मुख्यमंत्र्याच्या हेलिकॉप्टरमधून पैशाच्या बॅगा नेल्या, संजय राऊतांचा आरोप. अरे म्हणजे पैसे वाटप, पैसे म्हणजे त्यांनी काही काम करतच नाहीत, फक्त पैसे गैरव्यवहार असंच जणू काही चालू आहे. आणि ही सगळी मंडळी मात्र सज्जनाचे पुतळे आहेत. रोहित पवार हे आरोप करायला लागलेत की एकूण सगळे विरोधी विखेंच्या वरती, हां आम्ही ह्यांचे हे आणि लंके म्हणजे धुतल्या तांदळासारखं, आणि जे काही गैरव्यवहार भ्रष्टाचार आहे तो विखेचा. मग काय चालू आहे? बारामतीमध्ये सी सी टी व्ही बंद पडले म्हणून लगेच सुप्रिया सुळेची ओरड, निवडणूक आयोगाला तक्रार.
म्हणजे आता समजा सगळं प्लॅनिंग असं आहे ना, काही झालं समजा चुकून अपयशाचं खापर फोडता यावं याच्या व्यवस्था सगळेजण करून ठेवतायत. मग राज ठाकरे अगोदर काय म्हणाले होते याचे व्हिडिओ चालू आहेत, याची टीका चालू आहे. मग सुषमा अंधारे अगोदर काय म्हणाले होता ह्याचे चालणारच ना, मग तर राग येतो. आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात पहिल्यांदा फोडाफोडी जर कोणी केली असेल तर ती शरद पवारांनी. याचे सगळे संदर्भ राज ठाकरेंनी सांगितले. आता या फोडाफोडीच्या विषयात शरद पवारांचं नाव घेतलं की लगेच मिरच्या लागतात ते जितेंद्र आव्हाडांना. मग जितेंद्र आव्हाडांनी राज ठाकरेचा अभ्यास आणि तुमचं सगळं राजकारण कसं संपत आलंय, आणि मग त्याला संदीप देशपांडे मनसेचे प्रवक्ते त्यांनी लगेच त्याला उत्तर दिलं की तुमची लायकी पण नाही. आणि हे सगळं जे चालू आहे ना, किती बघा निवडणुकीच्या काळात कोण काय बोलतोय, आपण काल काय बोललो होतो, आज काय बोलतोय, काही राजकारणामध्ये त्याचा असत नाही, कोणालाही त्याचे काही हे नाही आहेत. आणि चॅनल्स जे आहेत ना किती एकतर्फी असावेत याचं उत्तम उदाहरण जर काय असेल तर आपल्याकडच्या चॅनलवरती दाखवल्या जाणाऱ्या बातम्या. यांना घाई एवढी झाली आहे, एखाद्याने समजा आरोप केला, तो आरोप खरा आहे खोटा आहे, अमुक अमुक जणांनी आरोप केलाय, बरं ठीक, तुम्ही काय केलं का त्याचं, तुम्ही काय माहिती काढली का, असं कोणी कोणाला म्हणेन. म्हणून सगळंच तुम्ही दाखवता का? हे सगळं आता त्याच्यामुळेच एकूण आता निवडणूक आहे म्हणून लोक चॅनल बघतायत. एकूण चॅनलची व्ह्युअरशिप जी आहे ना ती इतकी कमी झाली आहे, कारण विश्वासार्हताच गमावण्याचं प्रमाण वेगानं वाढत आहे. निवडणुकीच्या काळामध्ये घडणाऱ्या घटना तरी या म्हणजे जणू बघणाऱ्याला असं वाटलं पाहिजे, अरे ही बातमी आहे का, ही पेड न्यूज नाही, हे सिद्ध करावं लागेल. इथपर्यंत शंका याव्यात अशा पद्धतीचं अनेक चॅनल्समध्ये आपण बघतोय. म्हणजे काय आहे की वृत्तपत्रांसाठी बंधन आहे, त्यांच्यासाठी बंधन आहे, त्यांच्यासाठी काय आहे की नाही, अशी शंका यावी. राजकारणामध्ये ज्या सगळ्या गोष्टी चालतात, निवडणुकीच्या माहोलमध्ये जे सगळं चालतं ना, असं वाटायला लागतं की ह्या सगळ्या प्रकारामध्ये आपल्या देशात ह्या सगळ्या यंत्रणेमध्ये काही चांगलं काही घडतंय का नाही. लोक पैसे घेतल्याशिवाय मतदान करत नाहीत, अमुक होत नाही, बिन पैसे घेता कोणी मतदान करतंय का नाही करत. जे घडतंय ते पण चांगलं काही घडत असेल तर ते जाऊ द्या ना लोकांपर्यंत. अशा उन्हामध्ये देखील लोक मतदान करतायत, चांगलंही घडतंय ना. पण चॅनल लावला, टी व्ही लावला की सगळं वाईटच घडतंय. आपल्या देशामध्ये काही चांगलं आहे असं जाणवतच नाही. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला याचा एकदा विचार करायला पाहिजे. आम्ही देश म्हणून या सगळ्या विषयामध्ये काय करतोय, प्रत्येकजण आपली जबाबदारी पार पाडतोय की नाही? अहो किती जण आहेत ना, म्हणजे अनेक वृद्ध चालता येत नाहीत, त्यांना म्हटलं अहो तुमच्याकडे घरी व्यवस्था आहेत ना, घरी येऊन मतदान करता येतं. नाही ठीक आहे हो करता येईल, पण जरा मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करणं ह्याचा एक आनंद वेगळा आहे. चार जण भेटतात आणि ते जरा बरं वाटतं. असं म्हणत मतदान करणारे लोक आहेत, दिव्यांग मतदान करतायत, अंध मतदान करतायत. सगळ्यांना का तुम्ही पैसे घेऊन मतदान केलं असं म्हणणार आहेत? अहो काय काय बोलतायत काय नाही मला सांगा ना. मुख्यमंत्र्याच्या हेलिकॉप्टरमधून एवढ्या बॅगा आल्या आणि एवढे पैसे आले. अरे बाबा मग तुमची एवढी यंत्रणा तर तिथं सांगा ना, तक्रार करा, तपासायला लावा, अडवा. कोण नाही म्हणलंय का? जे काही आहेत हे आहे ना आत्तापर्यंतच्या ह्यांच्या सगळ्या निवडणुका, एकतर राऊतांनी काय पब्लिकमध्ये जाऊन निवडणूकच लढवलं नाही, त्यामुळे त्यांचा बोलण्याचा विषयच नाही. पण हे म्हणजे ह्यांच्याकडे बघून, ह्यांचा पक्ष बघून, ह्यांचा विचार बघून लोक ह्यांना निवडून देतात. आणि दुसरे लोक म्हणजे केवळ पैशामुळे निवडून येतात. आपला तो बाब्या, दुसऱ्याचा तो कार्ट्या. आता हे लोकांना सर्वांना माहिती आहे. हे एखाद्याला पुढच्याला शिवी दिली म्हणजे पुढचा खराब, पण त्याचबरोबर तुम्ही सुसंस्कृत आहोत हे पण जगाला कळतं की हा चांगला माणूस आहे हे पण कळतं ना. अहो तुम्ही दुसऱ्याला शिव्या दिल्यामुळे तुम्ही चांगले आहेत हे सिद्ध होत नाही ना. तुमचा चांगुलपणा हा कळला पाहिजे ना. आणि त्यामुळेच निवडणुकांच्या काळामध्ये जे काही आरोप प्रत्यारोप होतात त्यावरती कोणी विश्वास ठेवत नाही. सगळे एका माळेचे मणी आहेत यावर मात्र लोक ठाम आहेत. लोकांना हे कळायला लागले की निवडणुकीच्या काळामधले जे आरोप आहेत त्याच्यावर विश्वास ठेवायचा नसतो. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.